शारदीय नवरात्रोत्सवाच्या ललिता पंचमी निमित्त मावळ तालुक्यातील इंदोरी येथे प्रथमच सामुदायिक कुंकुमार्चन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. प्रशांतदादा भागवत युवा मंच यांच्या पुढाकाराने झालेल्या या ऐतिहासिक सोहळ्याला तालुक्यातील विविध भागांमधून हजारो महिलांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलाय. या सोहळ्यातील मुख्य आकर्षण होते कालीपुत्र कालीचरण महाराजांची महाआरती. त्यांच्या आरतीवेळी संपूर्ण परिसर भक्तिरसात दंग झाला. त्यासोबतच शाहीर हरिदासजी शिंदे यांच्या संबळ वादक आणि शिवकालीन गोंधळी यांच्या सादरीकरणाने वातावरण अधिकच दैवी आणि मंत्रमुग्ध झाले. महिलांनी पारंपरिक नऊवारी साड्या परिधान करून, माथ्यावर फुलांचे गजरे माळून, ओवाळणीसाठी ताट घेऊन मोठ्या संख्येने या सोहळ्यात हजेरी लावली. देवीसमोर ओवाळणी करून एकमेकींच्या कपाळावर कुंकू लावून सौभाग्य, सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद मागण्यात आले. जय भवानी, जय जिजाऊ, अंबे माता की जय अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. महिलांचा उत्साह आणि गावाच्या प्रत्येक चौकात फुलांनी केलेली सजावट यामुळे इंदोरी गाव पूर्णपणे भक्तिमयतेने न्हावून गेले. देवीच्या चरणी नारळ, फुले आणि कुंकवाची वाहिली अर्पण करत सर्वत्र भक्तिभावाचे वातावरण होते. या कार्यक्रमाला मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके आणि त्यांच्या पत्नी सारिकाताई शेळके, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, महिला तालुका अध्यक्ष सुवर्णा राऊत आणि माननीय सभापती ज्योतिताई शिंदे, उपसरपंच बेबीताई बैकर, अनुपमाताई खांडगे, मेघाताई भागवत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, आजी माजी पदाधिकारी, पोलीस प्रशासन आणि हजारो नागरिकांनी सहभाग नोंदवला. जगदीश कुलकर्णी महाराज, शाहीर हरिदासजी शिंदे, धनंजय दाभाडे, सरपंच शशिकांत शिंदे, उद्योजक संकेत शिंदे, रामदास शिंदे, बबन आल्हाट, भरत घोजगे, सुनील वाळुंज, नंदकुमार शेलार, भानुदास दरेकर, सुनील दाभाडे, बाबासाहेब घोजगे, प्रदीप बनसोडे, चंद्रकांत भागवत, उपसरपंच संदीप ढोरे, दिनेश चव्हाण, आशिष ढोरे, नितीन ढोरे, अंकुश ढोरे, अनिल राऊत, नंदकुमार भागवत आदी मान्यवरांच्या उपस्थितीने सोहळा भव्यतेने पार पडला. प्रशांत भागवत यांची दूरदृष्टी आणि उपक्रमशीलता यामुळे प्रथमच एवढ्या भव्य आणि दिव्य पद्धतीने कुंकुमार्चन सोहळा आयोजित करण्यात आला. त्यांच्या प्रयत्नामुळे मावळ तालुक्यातील महिलांसाठी हा सोहळा अविस्मरणीय ठरला. महिला एकता, भक्तिभाव आणि पारंपरिक संस्कृतीचा संगम या उपक्रमातून घडल्याने तालुक्याच्या धार्मिक सांस्कृतिक परंपरा अधिक भक्कम होणार असल्याचा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. या उपक्रमामुळे प्रशांत भागवत युवा मंचाने पुन्हा एकदा सामाजिक सांस्कृतिक चळवळीला आघाडी घेतल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून आले असून मावळ तालुक्याच्या सांस्कृतिक नकाशावर इंदोरी गावाने नवा ठसा उमटवलाय. हजारो महिलांचे आभार व्यक्त करताना प्रशांत भागवत म्हणाले, मावळ तालुक्यातील प्रत्येक भगिनींनी एवढ्या उत्स्फूर्ततेने आणि या कुंकुमार्चन सोहळ्यात सहभागी होऊन आमचं आयोजन यशस्वी केलं. पण माझ्यासाठी खऱ्या अर्थाने कार्यक्रम तेव्हाच यशस्वी झाला जेव्हा हजारो महिलांनी भक्तिभावाने सहभागी होऊन सुरक्षितपणे व्यवस्थित त्यांच्या घरी परतल्या. आज या सोहळ्यामुळे देवीची कृपा आपल्या सर्वांवर राहो आणि मावळ तालुका संस्कृती, भक्ती आणि परंपरेत अधिक समृद्ध होवो, हीच माझी प्रार्थना आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.